नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ज्योती कुलकर्णी यांच्या काव्य पुष्पांजली काव्यसंग्रहाचं प्रकाशन. सोलापूर इथं कवयित्री ज्योती कुलकर्णी यांच्या काव्यपुष्पांजली या पहिल्या काव्यसंग्रहाचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र भोसले, सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, तसेच विलास कुलकर्णी, डॉक्टर प्रशांत कुलकर्णी, सुभाष काळबांडे, सुनीता काळबांडे उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना कवयित्री ज्योती कुलकर्णी यांनी लहानपणापासून वर्तमानपत्रातील कोडी सोडवण्याच्या सवयीमुळे शब्दसंपदा वाढवली आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे भाषेचा व्यासंग घडल्याचं सांगितले.
पुस्तकाचं नाव ठेवलेलं आहे काव्यपुष्पांजली. पुष्पा म्हणजे माझ्या आईचं नाव आणि माझ्या या आईला मी या ठिकाणी हे अर्पण केलेलं आहे. फक्त
उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र भोसले यांनी एक वर्ष जगायचं असेल तर शेती करा, 100 वर्ष जगायचे असतील तर झाडे लावा आणि 1000 वर्ष जगायचं असेल तर कविता करा असं विचार मांडले. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर इरेश स्वामी यांनी एकत्र कुटुंब पद्धतीचं महत्त्व विशद करत ज्योती कुलकर्णी यांच्या कविता त्यांच्या अंतप्रेरणेतून साकार झाल्याचं नमूद केले.